बघा, आपल्याला मराठी सर्व अंक येतात, इंग्रजी अंक येतात. येतात ना सगळ्यांना?
हो.
बोलाय जोरात, येतात ना?
हो.
मग आपण आपल्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी किंवा इतर ज्या ज्या सर्व परीक्षा आहेत त्या परीक्षेसाठी जो आवश्यक आपला घटक आहे महत्वाचा, तो म्हणजे रोमन संख्या चिन्ह. रोमन संख्या चिन्ह म्हणजे काय? ज्याप्रमाणे आपण 1, 2, 3, 4, 5 मराठीत देतो, इंग्रजीत देतो, बरोबर का नाही? त्याचप्रमाणे रोमन संख्या चिन्हावर आपल्या आधारित प्रश्न येतात. आता रोमन संख्या चिन्ह कशा प्रकारे तयार काढायचे, आपण ते तयार करायचे, ते आपण शिकणार आहोत. तर आपला आता घटक आहे रोमन संख्या चिन्ह, रोमन संख्या चिन्ह किंवा रोमन संख्या आपण म्हणतो. एक साठी काय करायचं आपल्याला? टप्प्याटप्प्याने पुढे जायचं. कसं जायचंय? टप्प्याटप्प्याने. सुरुवातीला आपण काय करणार आहे? 1 ते 5 सुरुवातीला घेऊ. किती? 1 ते 5. आता बघा, सुरुवातीला आपण 1 देणार आहे. 1, 2, 3, 4, 5. दिसते सगळं? 1, 2, 3, 4, 5. आता रोमन संख्या आपण ज्यावेळेस लिहित असतो त्यावेळेस 1 साठी काय होतं, कोण काय वापरतो बघा. आपण ज्याप्रमाणे इंग्रजीमध्ये आय वापरतो, काय वापरतो? आय, उभी रेष. 1 साठी वापरला जातो आय. काय वापरला जातो? आय, म्हणजे एक उभी रेष. नंतर 2 साठी वापरतात डबल I. काय वापरतात?
Double I.
तुम्ही बोलायचंय. 3 साठी
Triple I.
Triple I. याप्रमाणे तयार करायचं, चुकत नाही. 1 ते 3 संख्येला अशा आपण 1, 2, 3 रेषा मारले, लगेच 4ला पण 4 रेषा मारून घ्यायच्या नाही. 4 साठी काय असतं? पहिल्यांदा आय काढायचा. काय काढायचा?
I.
आणि नंतर काढायचं व्ही. काय काढायचा?
V.
V. I V म्हणजे 4 आणि पुढे आला 5. 5 साठी वापरायचं व्ही. ह्या 5 संख्या लक्षात ठेवायच्या. आता काय काय यांच्या मनात प्रश्न येईल, इथं 5 साठी व्ही आहे आणि 4 साठी I V काय आहे? येऊ शकतो ना प्रश्न मनात. आय म्हणजे फक्त आय म्हणजे किती रे?
एक.
आय म्हणजे किती?
एक.
आणि व्ही म्हणजे किती?
पाच.
5. आपण एक उदाहरण बघू बघा. व्ही म्हणजे किती आहे? आय म्हणजे 1 आणि व्ही म्हणजे पाच. त्या पाचातून एक घालवा, किती उरतात रे?
चार.
किती उरतात?
चार.
गंमत आहे का नाही ते?
हो.
आली लक्षात? I V म्हणजे चार आणि व्ही म्हणजे पाच. एवढं समजलं? सांगा, एक साठी किती रेषा मारायच्या?
एक.
दोन साठी?
दोन.
तीन साठी?
तीन.
चार साठी?
चार. दोन. I.
पाच साठी?
V.
V. मग आता तुम्ही एक, दोन, तीन रेषा म्हटला, रेषा म्हटलं पाहिजे का रे?
नाही.
काय म्हटलं पाहिजे?
I.
I म्हटलं पाहिजे, लक्षात ठेवायचं. बरोबर ना? सिंगल I, double I, म्हणजे तुम्ही आता लक्षात ठेवा, कोणत्याही पद्धतीने लक्षात ठेवा, पण हे त्याला व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. आता पुढची संख्या, पुढे आपण घेऊ सहा, नंतर सात, नंतर आठ, नऊ आणि 10. पाच साठी आपण काय वापरलं होतं?
V.
काय वापरलं होतं? व्ही. सहा साठी वापरायचे
I.
V वापरायचं पाच साठी आणि सहा साठी आय. एक साठी पाच आणि एक सहा.
सहा.
नंतर सात साठी V.
Double I. Double I.
Double I.
I.
नंतर आठ साठी
V triple I.
V triple I.
I.
म्हणजे पाच, सॉरी, सहा, सात, आठ आपल्याला समजलेलं आहे. आता पुढचा अंक आहे किती?
नऊ. नऊ.
नऊ. नऊ साठी आपण वापरायचे I.
I. X.
I X. आणि 10 साठी वापरायचे X.
X.
हे समजलं?
हो.
आणि इथं पण तशीच गंमत आहे. कोण सांगेल मी इथं I x का वापरला असेल? 10 साठी किती आहे?
एक्स.
आणि नऊ साठी मात्र I x का वापरला असेल ते कोण सांगते?
एक्स हे 10 आहे ना?
एक्स किती आहे?
10.
हा.
आणि आय हे एक आहे.
हा.
10तून एक गेले, नऊ राहते.
व्हेरी गुड. बरोबर ना? जसं मगाशी कितीला होतं रे असं?
पाच.
ए, चारला होतं, तसंच नऊला आलेले. लक्षात ठेवायचं आपल्या काय ह्याला कोण बेरीज वगैरे करायचं नाही, आपल्या पद्धतीने आपण ते सांगितलेलं आहे. समजले? सहा, सात, आठ, नऊ, 10 हे आपण लक्षात ठेवले की चुकत नाही. आता हे मी सगळं पुसणार आहे. हा, चला, एकाने पुढे यायचं कोणी पण. थांबा एक मिनिट हा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि 10. <laughs> आता काय करायचंय? प्रत्येकाने एक हातात खडू घ्यायचं, ओळ करायची. चला, खडू घ्यायचे हातात.
कुठल्याही तुम्हाला येतं ह्यातलं ओळीवार लिहायचं नाही, कुठल्याही मध्ये आधी कुठल्याही ह्याचं उत्तर तुम्ही लिहायचं एकाच. हा, मध्ये आधी लिहायचं, ओळीवार लिहायचं नाही. चल पुढं, लगेच आहे दुसऱ्या पुढे त्याच्या. बरोबर आहे का रे?
हो.
चल पुढं पटकन जा लवकर. Very good. चला तर पुढच्या जण उभा राहा मागं. Very good, very good, very good. चला पुढं पुढं. छान. पुढं. छान. ओके. आणि शेवटचं राहिले. जमलं की सगळ्यांना? हा, सर्व छान. म्हणजे लक्षात आले. म्हणजे हा घटक आपण शिकवलाय आता, मग तुमच्या लगेच लक्षात पण आला. मी 1 ते 10 अंक तुमच्या लक्षात आले, बरोबर ना? 1 ते 10 लक्षात आले ना? हा, आता पुढचं घटक बघा. आता आता आपण शिकणार आहे 11. काय शिकणार आहे?
11.
11. बकरा नाही म्हणायचं, 11. हे किती आहे?
11.
11. आता 11 शिकताना रोमन अंकामध्ये आपण पहिल्यांदा किती इथं सुरुवातीला 11 मध्ये पहिला 10 आणि 1.
11.
10 साठी आपण काय वापरलं होतं?
X.
X. 10 साठी एक्स आणि 1 साठी काय वापरलं होतं?
I.
I. हे झाले 11. सोपं आहे का नाही?
हो.
11. नंतर 12. बघा, सांगा, 10 साठी काय?
X.
आणि 2 साठी?
Double I.
Double 12. नंतर 13.
बोला, 10 साठी?
X triple I. Triple I.
Triple
I.
नंतर 14. बोला, 10 साठी?
X.
आणि 4 साठी?
I V.
I V वापरायचं 4 साठी, I V. आणि पुढे 15 साठी?
X V.
10 साठी एक्स आणि 5 साठी V.
V.
सोपं आहे का अवघड आहे?
सोपं.
नक्की?
हो.
बघा, एकदम सोपं आहे. 11 साठी XI, 12 साठी XII, 13 साठी XIII, 14 साठी XIV, 15 साठी XV. फक्त लक्षात ठेवायचं, हे असले कधी पाठांतर करायचं नाही. मी तुम्हाला सांगितलंय मागच की आपण जे लक्षात ठेवतो ते कधी आपण विसरत नाही. एकदम मन लावून लक्षात ठेवायचं. 15, 15 पुढे झाल्या. आता पुढे आपलं 16 वर आलं. बर, आता बघा, हा किती आहे? 16, बरोबर? 16 मध्ये 10 साठी तू सांग काय वापरतात?
X.
X. पुढं 6 साठी तू सांग.
V I.
VI. बघा रे, बरोबर आहे का? मला येत नाही. बरोबर आहे का?
हो.
नक्की?
हो.
आता इथून पुढे मला काही येत नाही, तुम्हीच मला शिकवायचं. काय मी तुम्हाला विचारणार आता. हा, पुढं 17. बोला.
X.
नाही नाही, मला 10 साठी सांगा.
X.
X. 7 साठी बोला लवकर.
V. Double I.
V.
Double I.
Double I. पुढं 18. बोला, 10 साठी?
X.
8 साठी?
V.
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 एवढंच?
Triple I.
Triple I. बर, आता पुढं 19. बोला, 19 साठी 10 साठी किती?
X.
9 साठी?
I.
I.
X.
I X. बघा, मला माहित येत नाही, तुम्हीच मला शिकवताय आता. चुकलं तरी बघा, व्हिडिओ मध्ये तुम्ही दिसता असेल चुकी सांगितलं काय. नंतर 20. बोला.
Double X.
Double X.
X.
समजलं?
हो.
परत घ्यायची परीक्षेला?
हो.
सगळ्यांची?
हो.
ओके. बघा, आता हे तुम्ही शिकवले बघा, मला येत नाही, बरोबर ना? आता परत अंक येणार आहे 11 ते 20.
बरोबर, ते या रेषेच्या समोर लिहायचं. खडू घेतले आता.
हो.
मध्ये आधी लिहायचं, वळीवार लिहायचं नाही. हा, आणि कसं लिहितं हे मला सांगायचं, मला समजून सांगायचं कसं लिहिलंय ते. मी कसं सांगितलं 10साठी काय कसं सांगायचं. चला करा सोपं.
10साठी एक्स.
Very good.
9साठी I x.
छान, शाबास. पुढं.
10साठी एक्स आणि 1साठी I.
शाबास. पहिल्या हुशार आणि जवळ सोपं घेतलं पहिल्यांदा. हा.
15 I.
10साठी.
10साठी एक्स.
हा.
5साठी व्ही.
Very good. चला पुढं.
1साठी एक्स, 2साठी डबल I.
एक, तो एक नाही म्हणायचा, तो किती आहे? 10 दशक 2 एकक, म्हणजे 10 येतो. काय, चला पुढं.
10साठी एक्स.
आणि 6साठी?
V I.
हा. V I, very good, V I.
10साठी x.
हा.
8साठी
ले पटकेनी. बरोबर ले. व्ही किती आहे लिहायचे? अजून एक व्ही ट्रिपल I, बरोबर. पुढं.
10साठी एक्स.
हा.
आणि 7साठी व्ही डबल I.
चला पुढं.
10साठी एक्स, 3साठी ट्रिपल I. 10साठी एक्स, 4साठी
I V.
I V.
20 साठी डबल एक्स.
शाबास. संपलं ना?
हो.
काय काय ठिकाणी गडबडला बरं का तुम्ही, काय विचार करावा लागतोय ना? ठीक आहे, आपल्या सुरुवाती तशी लक्षात येणार आहे. हे समजलं का आता?
हो.
ह्याच्या पुढचा एक टप्पा घेऊ आता. 21 पासून आता आपण आज फक्त 50 पर्यंत सांगणार आहे थोडक्यात. कितीपर्यंत?
50.
50च्या पुढचं नंतर येणार आहे. हा, आता बघा 21, इथं पण तसं करायचं. 10 साठी किती वापरलो होतं आपण? 10 साठी एक्स. 20 साठी किती वापरलं होतं?
Double X.
Double x. मग इथं काय करायचं? पहिल्यांदा डबल एक्स लिहायचं आणि एक्स साठी किती असतं?
I.
झाला विषय. नंतर 22, 20 साठी डबल एक्स, 2 साठी Double I.
Double I.
23, 20 साठी Double x आणि 3 साठी
Double X. Triple I.
Triple I. नंतर 24, 20 साठी डबल एक्स आणि 4 साठी काय रे?
I V.
I I V. पुढं 25,
Double X.
Double X V.
V.
सोपे का नाही?
हो.
एकदा तुम्हाला थोडस लक्षात आलं ना, पुढं तयार करायला काहीच अवघड नाही. आता हे झालं 25 पर्यंत. पुढचा टप्पा घेऊ 30, 26 ते 30, 26 ते 30.
30.
बघा आता 26 पहिल्यांदा किती आहे? किती आहे पहिल्यांदा?
20.
20 साठी काय?
Double X.
Double x. 6 साठी V I.
V I I.
पुढं 27. सांगा आता उत्तर तुम्ही.
Double X.
हा.
V double I.
V Double I.
Double I.
28.
Double X.
Double X.
V triple I. Triple I.
V triple I. 29.
Double X.
Double X.
I X.
I X.
X.
आणि 30.
Triple X. Triple X.
नक्की का?
हो.
नक्की ना?
हो.
मला तीच येत नाही, तुम्ही मला सांगितले म्हणून मी लिहिले पाहिजे बरं का, मला येत नाही. तुम्हाला येत आहे ना?
हो.
बर ठीक आहे. आता पुढचा सराव 21 ते 30. हा, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29 आणि हे 30. आता तुम्ही याची उत्तर मगासारखी लिहायचे. चला, 1 2 3 स्टार्ट. सांगायचं ना, कोण रे तोंड पण ठेवलेस, सांगायचं ना. चला पुढं आले आता पुढं.
तीसचा ट्रिपल एक्स, 20चा डबल एक्स आणि 7चा व्ही डबल I.
छान, पुढं.
20चा डबल एक्स, I आपलं 1चा आय.
हा, छान. चल पुढं.
20चा डबल एक्स, 5चा व्ही.
छान, पुढं.
20चा डबल एक्स, 4चा I V.
जो आता बोलायचं थोडंसं तोंड उघडायचं.
20चा डबल एक्स.
हा, आता कसा हुशार झालास.
3चा.